ज्यांची झोप सकाळी 3 ते 5च्या दरम्यान उघडते किंवा त्यांना या वेळेत जाग येते त्यामागे काय कारण आहे, असं का होत असेल, तर याचे काय संकेत आहेत, याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. असं तुमच्यासोबत पण होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. बऱ्याच वेळेला एखादी गोष्ट जी आपल्यासोबत सारखी सारखी होत असते पण दुसऱ्यांच्या बाबतीत असं होत नाही, मग ती आपल्याच बाबतीत का घडते, तरी पण आपण दुर्लक्ष करतो. पण यामागे काहीतरी कारणं असतात. कारण नसताना कुठलीच गोष्ट आपल्यासोबत घडत नाही. आपण कायम म्हणतो बघा की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आपण कधी विचार करतो का की हे का घडलं असेल? ज्या गोष्टी आपल्यासोबत कायम घडतात त्या गोष्टी आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. जी गोष्ट आपल्यासोबत कायम घडत असेल तर ती आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही मनापासून एखाद्या देवाची सेवा करत असाल ना, तर काही घटना किंवा गोष्टी तुम्हाला आपोआप समजतात की असं असं असल्यामुळे माझ्यासोबत असं घडत आहे, असं तुम्हाला स्वतःच कळतं. काही वेळेला बघा, लहान मुलांच्या बोलण्यातून पण काही संकेत आपल्याला मिळतात, पण आपण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. पण हो, असे अनुभव बऱ्याच लोकांना येतात की लहान मुलं काहीतरी बोलतात आणि ती अगदी 2-3 दिवसातच ती गोष्ट चांगली असो किंवा वाईट असो ती घडत असते. असं होतं. मग ही घटना घडून गेल्यानंतर आपल्याला आठवते की हो, हा मला असा बोलला होता किंवा ही मला अशी बोलली होती. असे संकेत आपल्याला बऱ्याचदा मिळतात. एखाद्या वेळेला खूप अडचणी आपल्या आयुष्यात येतात, त्यावेळेपुरतं आपल्याला खूप वाईट वाटतं, पण नंतर आपल्याला कळते की हो, बरं झालं मी त्या दिवशी हे काम केलं नाही, नाहीतर आज असं झालं असतं. तर बघा, आत्ताचीच घटना आहे, अहमदाबादला जे विमान क्रॅश झालं आणि एक मुलगी बघा, मला तिचं नाव आता आठवत नाही आहे, ती 10 मिनटं लेट झाली. कशामुळे का असेना, ट्रॅफिकमुळे सांगत होती ती, ट्रॅफिकमुळे मला उशीर झाला, कशामुळे का असेना पण ती लेट झाली. आणि बघा, ती रिटर्न घरापर्यंत पण पोहोचली नाही आणि ते फ्लाईट किंवा विमान क्रॅश झाल्याची घटना जगभर पसरली. आता ज्या वेळेला तिने तिची फ्लाईट मिस केली त्यावेळेला तिला किती वाईट वाटलं असेल की चला 10 मिनटासाठी मला उशीर झाला, आपण तिकीट वगैरे काढलेलं असताना आपली फ्लाईट मिस झाली. अशा गोष्टींचा बऱ्याच वेळेला आपल्याला अनुभव येत असतो. त्यावेळेला ट्रॅफिकमुळे का असेना ती 10 मिनटं लेट झाली आणि तिचा जीव वाचला.
तेवढ्या वेळेपुरतं तिला वाईट वाटलं असेल आणि नंतर 10 मिनिटातच ती देवाचा धन्यवाद मानते की बघा, बरं झालं मी 10 मिनटं लेट झाले की ही देवाचीच काहीतरी कृपा असेल, नाहीतर आज मी पण राहिली नसती. त्या मरणाऱ्यांच्या लोकांच्या यादीमध्ये माझंही नाव असतं आणि माझाही फोटो असता. अशा रीतीने काही वेळापुरतं आपल्याला ते कठीण वाटतं, पण नंतर त्यातून चांगलं काहीतरी घडत असते. त्याचविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. ज्यांची झोप सकाळी 3 ते 5 या वेळेत उघडते, ज्यांना जाग येते, त्याचं नेमकं काय कारण आहे? सर्वात पहिलं कारण की ते एक दैवी शक्तीचाच अवतार असतात किंवा तो एक दैवी चमत्कारच असतो की अचानक आपल्याला 3 वाजता जाग येते किंवा 4 वाजता जाग येते. ही जी लोकं असतात ती खूप सात्विक वृत्तीची असतात. कधी कुणाच्या घेण्या देण्यात नाही किंवा आपलं काम भले आणि आपण भले या वृत्तीची ती लोकं असतात. आपलं सर्व कामं वेळेवर उठणं, आपली दिनचर्या व्यवस्थित करणं, योगा करणं, व्यायाम करणं किंवा ध्यान करणं या गोष्टी ते लोक करत असतात. आणि काही लोक जे आहेत ते अलार्म लावून यावेळेला उठतात, त्यांना या गोष्टींमध्ये आनंद वाटतो, या गोष्टी ते करतात. काही लोक असे असतात त्यांना अलार्म न लावतासुद्धा पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग येते, म्हणून ती लोक खूप नशीबवान असतात. आणि यावेळेला जर कधी आपल्यालाही जर जाग आली तर परत आपण 10 मिनिटाने बऱ्याच वेळेला आपण झोपून घेतो. तर असं कधीही करायचं नाही आहे. जर आपल्याला जाग आली यावेळेला 3 ते 5च्या दरम्यान पहाटे, तर तो टाईम आपण आपल्याला ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. योगा करायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे किंवा एखाद्या देवाचं नामस्मरण आपण करू शकतो. यावेळेचं वातावरण जे असतं ते खूप शुद्ध असतं, प्रसन्न असतं. यावेळेला कुठल्याही गाडीचा आवाज येत नाही किंवा हॉर्नचा आवाज येत नाही, शुद्ध हवा असते आणि या वेळेला केलेलं काम कधीही निष्फळ जात नाही. यावेळेला तुम्ही कोणतंही काम करणार त्याचा शेवट नक्कीच चांगलाच होतो. पूर्वीची जी लोकं होती त्यांचाही दिवस पहाटेपासूनच सुरू व्हायचा. जे आपले संत महंत होऊन गेले तेही पहाटेच उठायचे. जसे आपले शिवाजी महाराज होते, त्यांची दिनचर्या पहाटेपासूनच सुरू व्हायची. पहाटे उठून ते महादेवाचे भक्त होते, महादेवाची पूजा आरती ते करायचे. अशा पद्धतीने पूर्वीपासून ब्रह्ममुहूर्ताचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग येणं हा एक दैवी चमत्कारच आहे. आणि या वेळेत आपण जे काम करतो ते लोक नक्कीच आयुष्यात काहीतरी चांगला सक्सेस मिळवतात आणि खूप मोठे होतात. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.